आदरणीय माननीय श्री पाटील साहेब आपले या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कोणाकोणाला असं साहेब व्हायचंय? हात वरती करा. हा, तर मग आपण त्यांचं मार्गदर्शन घेऊयात का? ओके. या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय माननीय श्री पाटील साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वडगाव निंबाळकर पोलीस ठाणे यांना माझी विनंती आहे की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. आदरणीय माननीय श्री पाटील साहेब.
धन्यवाद मॅडम. शिवाजी महाराज यांच्या मूर्तीसमोर नतमस्तक होऊन तसेच स्वर्गीय अजितदादा यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी श्री छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेला व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गट विकास अधिकारी श्री किशोर माने साहेब, त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले नवनियुक्त या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र, नवनियुक्त पंचायत समिती सदस्य व या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र पवार, तसेच माजी उपसभापती बाबाराजे शिंदे, या वडगाव ग्रामनगरीचे प्रथम नागरिक तथा सरपंच सुनील ढोले, या स्वतंत्र विद्या मंदिर व महाविद्यालयाचे मुख्याध्यापक तांबे सर, तसेच आमचे सहकारी पत्रकार बांधव चिंतामणी क्षीरसागर, इतर पत्रकार बांधव, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले इतर मान्यवर, सर्व शिक्षक शिक्षिका, तसेच या परिसरातील उपस्थित असलेले पालकवर्ग, सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि माझ्यासमोर बसलेले सर्व प्रिय विद्यार्थी विद्यार्थिनी, आज आपण ही जी वक्तृत्व स्पर्धा आहे ते शिवजयंती निमित्त आयोजित करण्यात आलेली आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, शिल्पकार, पराक्रमी व न्यायप्रविष्ट असे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची ही जयंती नसून किंवा एखादा उत्सव नसून त्यांच्या विचारांचा एक जागर म्हणून आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत राजमाता जिजाऊ यांच्याकडून स्वराज्याचे संस्कार घेऊन त्यातून हे स्वराज्य सर्व मावळ्यांना एकत्रित करून निर्माण केलेलं आहे. हे स्वराज्य निर्माण करीत असताना त्यांना अनेक अडचणी आलेल्या आहेत. त्या अडचणीवरती त्यांनी मात करून फक्त युद्धच जिंकले नाहीत तर माणसेही जिंकलेले आहेत, माणसांची मनं जिंकलेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडनं घ्याव्यासारख्या गोष्टी म्हणजे महिलांचा सन्मान केला, शत्रूवरती दया दाखवली, रयतेचे रक्षण केलं, एक न्यायप्रिय प्रशासन त्यांनी चालवलं आणि त्यांच्या ह्या विचारांचा आपल्या सर्वांना आदर्श घेऊन पुढे जायचं आहे. आज या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी या वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला त्या सर्वांचं खूप खूप कौतुक. पण मित्रांनो, आजचा जो तुमचा आवाज आहे, महाराजांचे जे आदर्श विचार घेऊन आपल्याला पुढे भविष्यात येणारा काळ व समाजाचं परिवर्तन आपल्या हातून घडलं पाहिजे, तो आवाज तो परिवर्तन घडवून आणला पाहिजे, यासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे. त्यानंतर मी एवढंच तुम्हाला जाता जाता सांगेन की महाराजांचा इतिहास हा पुस्तकात न ठेवता सर्वांनी, प्रत्येकांनी या ठिकाणी बसलेल्या सर्व विद्यार्थी नागरिकांनी व व्यासपीठावरील मान्यवरांनी तो आचरणात आणला पाहिजे. आज एवढंच माझ्याकडून आपल्याला हा उपदेश असेल, सल्ला असेल, सॉरी. आणि आज या ठिकाणी माझे लांबलेले मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.